भटके विमुक्त समाज घटकांना महिनाभरात दाखले देण्याचे मंत्री vikhe यांनी निर्देश दिलेत. भटक्या विमुक्त समाजातील नागरिकांना महिनाभरात दाखले वाटप करा, त्यासाठी विशेष शिबिरांचं सर्व जिल्ह्यात आयोजन करा, असे आदेश महसूल मंत्री Radhakrishna vikhe पाटील यांनी दिलेत. त्याचबरोबर कागदपत्रांची कोणतीही जाचक अट न ठेवता कोणत्याही एका पुराव्यावर त्यांना दाखले द्या, असं मंत्री vikhe यांनी सांगितलंय. भटके विमुक्त यांना विविध दाखले मिळवण्यासाठी येणाऱ्या अडचणी दूर करण्यासाठी राज्याचे महसूल मंत्री Radhakrishna vikhe पाटील यांच्या अध्यक्षतेखाली विधान भवनातील कार्यालयात विशेष बैठक आयोजित करण्यात आली होती. या बैठकीत मंत्री vikhe बोलत होते. यावेळी इतर मागास बहुजन कल्याण मंत्री अतुल सावे, महसूल विभागाचे अपर मुख्य सचिव राजेश कुमार, तसेच महा I T विभागाच्या मुख्य व्यवस्थापक जयश्री भोज, भटके विमुक्त विकास परिषदेचे अध्यक्ष डॉक्टर संजय पुरी आणि इतर पदाधिकारी यांच्यासह दृकश्राव्य प्रणालीच्या माध्यमातून सर्व विभागीय आयुक्त, सर्व जिल्हाधिकारी उपस्थित होते. भटक्या विमुक्त विकास परिषदेच्या पदाधिकाऱ्यांच्या विविध मागण्या आणि दाखले मिळण्यासाठी येणाऱ्या अडचणी महसूल मंत्री vikhe यांनी समजून घेतल्या. आधार कार्ड, शिधापत्रिका, आयुष्मान कार्ड, जात प्रमाणपत्र, जात पडताळणी प्रमाणपत्र असे विविध दाखले देण्यासाठी भटक्या विमुक्त विकास परिषदेच्या संयोजकांबरोबर तालुका स्तरावर तहसीलदार, ग्रामसेवक यांनी काम करावं आणि प्राधान्याने महिनाभरात जास्तीत जास्त शिबिरे राबवून त्यांना दाखल्यांचं वाटप करावं, असे निर्देश मंत्री vikhe पाटील यांनी दिले. तीस ऑगस्टपर्यंत ही मोहीम पूर्ण करावी, असं देखील मंत्री vikhe पाटील यांनी यावेळी सांगितलं. Bureau report, news today twenty four.